नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की आषाढ अमावस्येला दीपपूजनाचे काय महत्त्व आहे आणि त्या दिव्यांची पूजा करण्याची पद्धत जाणून घेऊया. चला तर मग आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू निद्रासनात जातात. त्या दिवसापासूनच चतुर्मास सुरू होतो. हा चतुर्मास चार महिन्यांचा असतो. या चतुर्मास सुरू झाल्यानंतरही पहिली अमावस्या म्हणून ashadhi amavshya साजरी केली जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्येला आषाढ अमावस्या म्हणजेच दिप अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला gatari amavashya सुद्धा म्हणून ओळखली जाते. यंदा ही दिप अमावस्या महाराष्ट्रात चार ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिना पाच ऑगस्टपासून सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी चार ऑगस्टला ही दिप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दीप अमावस्येला दिव्यांची खास आरास केली जाते आणि त्यांची पूजा देखील केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याचे खास महत्त्व आहे. अमावस्येला दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे उत्साहात स्वागत केले जाते. दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करण्याची योग्य पद्धत चला तर मग जाणून घेऊया. दीपपूजनाचे काय महत्त्व आहे? हिंदू धर्मामध्ये दिव्यांगाला मांगल्याचे आणि शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे विशेष महत्त्व आहे. दिव्याचे हे मांगल्य, समृद्धी आणि आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिना शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दिप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुखशांती राहते असे मानले जाते. दिव्यांची पूजा करण्याची योग्य पद्धत जाणून घेऊया. दीप अमावस्येला पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर घरातील सर्व दिवे काढून एका मोठ्या भांड्यात एकत्र करावे. आता एका मोठ्या भांड्यात गरम पाणी उकळून ते त्या दिव्यांवर टाकावे. या गरम पाण्यात दिवे काही वेळ भिजत घालून नंतर ते स्वच्छ घासून पाण्याने धुवून घ्यावेत. आता हे दिवे सुती कापडाने चांगले व्यवस्थित पुसून घ्या. त्यानंतर तुमच्या देवघरासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्यांच्याभोवती सुंदर रांगोळी काढून त्यात आकर्षक रंग भरा. आता त्या पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून त्यावर दिवे मांडावेत. आता या दिव्यांवर हळदी कुंकू आणि फुले वाहून पूजा करावी. त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करावेत आणि त्यांना हात जोडून नमस्कार करावा.
दीप अमावस्येच्या पौराणिक कथा वाचावी आणि आरती करावी. त्यानंतर देवाला दूध साखरेचा नैवेद्यही दाखवावा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद मंडळी.